हॅलो गाईस, माझं नाव अवंती अशोक शेडगे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मामाच्या गावाला किती किती अंगणात झाड आहेत. तर त्या आपण सुरू करू. त्याआधी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पहिलं झाड आहे हे फुलाचं. बघा फुलं, बाकीची फुलं उमाले, हे दोन उमाले आहेत. फक्त ह्यांना असे सगळे खूप होते ह्याला, पण ते उमाललेत. हे शोचं झाड, अजून हे मिरचीचं झाड आणि हे फुलं. ह्या जेव्हा माशी जाईल ना दोन्ही, आणि मग मग त्यात मगच मिरची येईल. हे बघा. आणि हे शोचं झाड, आणि हे दुसरं शोचं झाड, तिसरं शोचं झाड आणि हे एक वांग्याचं झाड. बघ ह्याला एक छोटंसं वांग आले का नाही. आणि हे पण एक वांग्याचं झाड आहे. तिकडे एक शोचं झाड आहे. हे शोचं झाड आणि हे पण फुलाचं होतं, आम्ही शोला ठेवलं ह्याला.
चिनी गुलाब,
आणि माझ्या चिनी गुलाब आहे, माझ्या मामाने शोसाठी इथे ठेवलंय.
शेवंती.
हे आणि शेवंती आहे, शेवंती. ही तुळस आणि हे शोसाठी झाड. आणि हे
अळूची पानं,
अळूची पानं. ही वांग्याचं झाड. ह्याला एक वांग आलंय बघा छोटंसं, दिसलं. आणि हे दुसरं आहे बघा, कच्चं वांग इथे बघा, दोन आले कच्चे वांगी बघा, दिसली? दोन आहेत, एक छोटा आणि एक मोठा. हे आंब्याचं झाड, हिला काही दिवसांनी आंबे येतील. आणि इकडं कांदे, हे बघा ही कांदे माझ्या आजीनंच लावलेत, मी नव्हते लावायला. तर मी माझं पारंबे पण गाव आहे, मी इकडं फक्त सुट्टीला येते. बघा ही आम्ही कांदे तोडलेली, मला बाहेर निघू द्या. आणि हे झाड वांग्याचं, मिरचीचं, बघितलं.
मिरचीचे,
तुळशीला तर मी विसरूनच गेले. चला आता आपण मागं झाड आहेत का बघूयात या.
हे बघा, आमच्या गावचे मला माहित नाही.
पेरूचा.
हे पेरूचं एक झाड आहे. हे पण मिरची.
मिरची. ढेसा.
ढेसा.
मिरची.
मिरची.
मिरच्या आल्या छोट्या छोट्या.
हा, हे बघा ना, किती छोटी मिरची आहे ना. बघा, इथं पण आली आहे. हे बघा, हे बघा, इथं नाही आली. हे बघा, इथे एक मोठी आली. मला थोडं इथं पण आली एक मोठी वाली आणि इथं एक कच्ची आली आहे बघा. ते बघा नारळाचं झाड. इथं नारळाच्या झाडाला ना काहीतरी झालेलं. आ, आ.